नमस्कार. फायनली मालिकेमध्ये एक वेगळाच ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे, कारण श्रीकला ज्या कुणाची मुलगी असते तो व्यक्तीची आता दमदार अशी एंट्री झालेली असते. तो व्यक्ती दुसरा तिसरा कोणी नसून अंताजीचा लहानपणीचा मित्र करप्या असतो. म्हणजे त्याला व्यंकू महाराजही चांगलं ओळखत असतात आणि करप्यानेच जाता जाता अंताजीला मारलेलं असतं आणि त्याच गुन्ह्याची शिक्षा करप्या तुरुंगात इतकी वर्ष भोगत असतो, पण काहीच महिन्यांपूर्वी तो सुटलेला असतो. आणि करप्या आणि त्याच्या मुलीचा म्हणजे श्रीकलेचा प्लॅन असतो की गोपाळमार्फत पुन्हा एकदा दिग्रसकरांच्या वाड्यात शिरायचं आणि त्यांना उद्ध्वस्त करायचं. इकडे आपण पाहतोय आता समोर आलेल्या करप्याला पाहून व्यंकू महाराज हादरतात. ते बोलत असतात, अरे तुम्ही तर करप्या ना? त्यावर लगेचच आता करप्या म्हणत असतो, व्यंकट अगदी बरोबर ओळखलंस तू. इतक्या वर्षांनंतरही तुझी बुद्धी अगदी शाबूत आहे म्हणायचं. त्यावर मात्र आता मोठ्या बाई करप्याला पाहतात. त्यांनी लगेचच आता करप्यावर धावून जात त्याचा थोबाड फोडण्याचा प्रयत्न केलेला असतो. त्याच वेळा करप्या मोठ्या बाईंना हुलकावणी देत म्हणतो, मोठ्या बाई जास्त शहाणपणा करायचं नाही या, मला हलक्यात घ्यायचं नाही, दूर व्हायचं माझ्यापासून. काय हलक्यात घ्या, भारी पडेल तुम्हाला. आणि अशातच आता व्यंकट महाराज म्हणत असतात, करप्या तू सेटलास का रे? आणि काय चाललंय काय तुझं? तुझा एवढा माज तुरुंगात राहू नाही आणि तू सुटलास कधी ते मला कळलं पाहिजे. सुटलास तर सुटलास, इथे यायची तुझी हिंमत कशी झाली? त्यावर करप्या म्हणत असतो, ए गप्प बस व्यंकट, इतकी वर्ष तुरुंगाची शिक्षा भोगत होतो ना, फक्त प्रत्येक दिवस उजाडताना हाच विचार करत होतो, कधी एकदा दिग्रसकरांना मातीमोल करतोय, उद्ध्वस्त करतोय, त्या व्यतिरिक्त माझ्या मनात काहीच नव्हतं. त्यावर लगेचच आता गोपाळ ज्या पद्धतीने भडकलेला असतो ते अगदी पाहण्यासारखं असतं. गोपाळने धावत जात करप्याची कॉलर धरलेली असते आणि गोपाळ बोलू लागतो, ए करप्या कसा काय रे आलास तू इकडे? तुझ्यामुळे माझा अंताजी काका गेला, तुला तर मी शोधतच होतो, आता आलायस का तू? आता माझ्या हातून नाही वाचणार तू, आत्ताच्या आत्ता तुझा भुगा करतो मी. त्यावर आता करप्याची कॉलर अशा पद्धतीने गोपाळने धरलेली असते की करप्याला ती सोडवताच येत नसते. लगेचच आता इंदू म्हणत असते, गोपाळ सोड त्याला गोपाळ. पण गोपाळ म्हणत असतो, नाही इंदू, याच नालायक माणसाने माझ्या अंताजी काकांना मारलंय, याला मी सहजासहजी सोडणार नाहीये. आणि अशातच आता श्रीकला मागून पुढे येते. ती म्हणत असते, गोपाळ काय करतोयस तू हे? तू ओळखत नाहीस का? वडील आहेत ते माझे, तुझे होणारे सासरे. त्यावर गोपाळ म्हणत असतो, हे चल हट, अशा नालायक माणसाच्या मुलीबरोबर मी लग्न करीन शक्यच नाही. त्यावर श्रीकला म्हणत असते, गोपाळ हे काय बोलतोयस तू? आता या माणसाचा दोष असेल त्यात माझी काय चुकी आहे? तू मला लाथाडणार आहेस का? त्यावर लगेचच आता गोपाळ म्हणत असतो, हो, तू मला आधी नाही सांगितलंस ना, तू मला हे सगळं लपून ठेवलंस. त्यावर श्रीकला म्हणत असते, गोपाळ मला काय माहिती होतं की माझ्या बाबांचं आणि तुझ्या अंताजी काकांचं आधीपासून वैर होतो म्हणून. त्यावर गोपाळ म्हणत असतो, तरीही तू माझ्यापासून सगळं काही लपवून ठेवलंस, त्याचा मला प्रचंड राग आलाय. आणि अशातच आता गोपाळने करप्याला जमिनीवर आडवं पाडलेलं असतं आणि त्याच्यावर बसत त्याच्या सणसणीत अशा थोबाडीत दिलेल्या असतात. लगेचच आता व्यंकट महाराज म्हणत असतात, गोपाळ गोपाळ सोड त्याला, अरे मरेल तो, जीव जाईल त्याचा. त्यावर गोपाळ म्हणत असतो, बाबा आज मी या माणसाला नाही सोडणार, या नालायक माणसामुळेच माझ्या अंताजी काकाचा जीव गेलाय. आणि अशातच आपण पाहतोय अधोक्षज व्यंकू महाराज इंदू गोपाळला करप्यापासून लांब करण्याचा प्रयत्न करत असतात आणि शेवटी गोपाळला व्यंकू महाराज त्या करप्यापासून लांब करतात. त्यावेळेला करप्या उठतो आणि म्हणत असतो, ए गोपळ्या, तू तू लहान होतास ना तेवढा जेवढा माजोरडा होतास त्यापेक्षाही डबल माजोरडा झालायस तू. तुला काय वाटलं रे, तुझ्यात जास्त जोर आणि माझ्यात जोर नाही का? मी माझा जोर अजून दाखवला नाहीये, लक्षात ठेव. तुरुंगात असतानाही रोज व्यायाम करायचो, बघ माझी बॉडी, तुझी बॉडी अशी एका फटक्यात आवळून टाकेन ना, पण बच्चा आहेस तू म्हणून सोडतोय तुला, माझा होणारा जावई आहेस तू. त्यावर करप्याला आता गोपाळ म्हणत असतो, चले हट रे, तुझ्यासारख्या नालायकाबरोबर मी साटोलोटा करणार आहे, स्वप्न पाहतोयस काय? आणि अशातच आता इंदू म्हणत असते, श्रीकला ऐकलंस ना, मी तुला म्हटलं होतं ना हे लग्न होऊच शकत नाही, कारण तू मला जेवढी नालायक वाटत होतीस ना त्यापेक्षाही डबल टिबल नाही चौबल नालायक निघालीस तू. आणि अशातच आता गोपाळ म्हणत असतो, thank you so much Indu, तू माझ्या चांगल्याचा विचार करत होतीस, पण मला ते आत्ता जाऊन कळलंय. त्यावर लगेचच आता इंदू म्हणत असते, गोपाळ काळजी करू नकोस तू, तुझ्या भल्याचा विचार करण्यासाठीच मी तुझी मैत्रीण आहे असं समज. आणि अशातच आता अधोक्षज थेट व्यंकू महाराजांना म्हणत असतो, काका मला असं वाटतंय आपण पुन्हा एकदा पोलिसांना बोलवलं पाहिजे. त्यावर करप्या म्हणत असतो, ए ए तोत्र्या गप्प बस, जास्त शहाणपणा करू नकोस, पोलीस माझं काहीच वाकडं करू शकत नाही, पोलीस माझं वाकडं करण्यासाठी मी काही गुन्हा केलाय का? आला मोठा पोलिसांना बोलवतो. त्यावर लगेचच आता गोपाळ म्हणत असतो, मग एक काम करतो ना मी, तुझे ना हातपायच मोडतो, म्हणजे कसं आहे तुझा शहाणपणा जरा मुठी मुठी जाईल. त्यावर गोपाळने असं म्हणताच करप्या म्हणत असतो, तुझी एवढी हिंमत? आणि तेवढ्यात आपण पाहतोय मोठ्या बाईंने भला मोठा दांडका आतून आणलेला असतो. तो दांडका पाहून आता करप्याला कळून चुकलेलं असतं, ही बाई भलतीच वेडी दिसते, कधी काय करेल सांगता येत नाही. आपल्याला आत्ताच्या आत्ता इथून निघायला हवं, नाहीतर या बाईने दांडक्याने आपल्याला धुलाई करायला सुरुवात केली तर आपली पूर्णपणे पळताभुई होईल. त्यासाठी आता गोपाळ थेट दांडका हातात घेतो आणि म्हणत असतो, मोठ्या बाई, असं काही करू नका, ज्याने पोलीस तुमच्या विरोधात जातील. त्यावर लगेचच आता करप्या म्हणत असतो, गोपाळ, दिसतोयस तेवढा बावट नाही आहेस तू, हुशार आहेस तू, वाचवलंस तुझ्या काकीला, नाहीतर तुझ्या काकीची वॉकी टाकी करून टाकली असती मी. त्यावर मात्र गोपाळला शेवटी व्यंकू महाराज म्हणत असतात, गोपाळ, या नालायक माणसाला आत्ताच्या आत्ता वाड्याबाहेर नेऊन फेक. त्यावर गोपाळने वेळेचा विलंब न करता लगेचच आता करप्याच्या कॉलरला धरत, गचांडी घसपटत फरफटत त्याला जे काही वाऱ्याबाहेर फेकलेलं असतं ते अगदी पाहण्यासारखं असतं. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, करप्याबरोबर या दिग्रसकर फॅमिलीने नेमकं काय केलं पाहिजे? कारण हा करप्या एक नंबरचा नालायक माणूस पुन्हा एकदा दिग्रसकरांना संपवण्याच्या दृष्टीने, उद्ध्वस्त करण्याच्या नात्याने आणि स्वतःचं जे काही आहे त्याचा शोध लावण्याच्या परीने आलेला असतो. बाकी तुम्हाला या माणसाबद्दल काय वाटतंय कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.